अध्याय सातवा. श्री सद्गुरु संतवर्य योगीराज शंकर महाराज समर्थ. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज वंदन राजखुशीने. राजखुशीने वंदन हा काय प्रकार नूतन. ज्या खुशीत राजेपण राजखुशी म्हणतात. कशास म्हणावे वंदन? ज्याहून कोणी वंद्यन त्याला केलेले न मन वंदन त्याला म्हणतात. देखल्या देवा दंडवत परमार्थ मार्गात नाही चालत. कैसे अश्रू माया उपजत मोले घातले रडाया. भाव भक्ती श्रद्धा निष्ठा यांची होती जेथे चेष्टा. वाळलेल्या शुष्क काष्टा पल्लवी कैसी फुटेल. महाराजांच्या चरणावर निष्ठा ज्यांची अपार त्यांनाच महाराज तारणार, चरित्र त्यांनाच कळणार. अन्यथा कोरडे समुद्रात बुडविले, लोणकढी तुपातही तळले, चांगले साखरेत घोळले, मूळ गुणधर्म कायम. ऐशी न व्हावी आपली गती, टळावी आपली अधोगती. एकच मार्ग व्हावी सन्मती शरण जाण्याची महाराजा. नगरला न्हाव्याच्या दुकानात दाढी करण्यास महाराज जात. अर्धी दाढी झाली असत तोच उठले महाराज. एका ठिकाणी एक प्रेत लोक तिरडीस होते बांधत. महाराज त्या ठिकाणी जात. सरका लोकास म्हणाले. महाराज प्रेतावरती बसत आणि त्या प्रेतास विचारित, अजून तुझं परमार्थ साधायाचा असत कोठे आत्ताच चालला? महाराज एवढे बोलून चटकन गेले निघून. प्रेत तिरडीवर बसले उठून गाव जमा जाहला. एक वेडगळ मनुष्य येतो, लोकास बाजूला सरका म्हणतो, प्रेतावर बसून प्रेताशी बोलतो, प्रेत बसते उठून. सारेच अतर्क्य अघटित, सारेच त्या माणसा शोधत. नगरातही शोध न लागत. जरुरीच काय कीर्तीची. कीर्ती पैसा हवा ज्याला, परमार्थ त्याचा बुडाला. कीर्ती पैसा नको ज्याला, परमार्थ त्याच्या हातात.
भोई डॉक्टर अमृतसरला रेल्वेतून निघाले प्रवासाला. चालत्या गाडीतून प्रसंग घडला, खाली पडले डॉक्टर. एक मनुष्यही खाली पडला, तो चाकाखाली सापडला. महाराजांनी डॉक्टरांना अलगद बाजूला निजविले. पडलेला मनुष्य लगेच मेला. काहीही न झाले डॉक्टरला. महाराजांनीच वाचविले मला, जाणीव होती डॉक्टरला. तुफान वेगात गाडी चाले, महाराज कसे तिथे आले, कसे डॉक्टरांना वाचविले, अतर्क्य लीला विलास. एक गाढे विद्वान पंडित महाराजास शंका विचारित, श्रीकृष्णांनी अर्जुनास कुरुक्षेत्रात गीता कशी सांगितली? युद्ध चालले असताना गीता सांगण्यास श्रीकृष्णांना वेळ तरी कसा मिळाला, काही कळत नसे हे. महाराजांनी त्या गृहस्थाला सांगितले जवळ बसण्याला. गृहस्थ जवळ येऊन बसला, क्षणात निघून गेलाही. लोक सारे प्रश्न ऐकत, महाराज उत्तर देणार असत, त्यापूर्वीच तो गृहस्थ जात, नवल लोका वाटले. दुसऱ्या दिनी तो पाहून लोक त्याला विचारित, महाराज उत्तर देण्याचे आत गेला निघून का तुम्ही? लोकास सांगत पंडित, मी महाराजांजवळ जाऊन बसत, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण दिसत महाराजांच्या ठिकाणी. एवढे त्यांचे तेज अपार, दिपून गेलो मी तर फार, मग कसा तेथे थांबणार, उत्तर सोडून निघालो. एका महान विद्वानाची अनुभूती केवढी महत्वाची, स्वप्न नव्हे हे प्रत्यक्षची, साक्षात श्रीकृष्ण महाराज. एक बाई असे भक्त, घरी चाले भजन संगीत. काही उडान टप्पू शिरत, कुचेष्टा करती बाईची. तोच महाराज उभे दारात, हंटर त्यांच्या हातात, सर्वास हंटरने बडवीत, शरण आले सर्वही. पाया पडून माफी मागा, महाराज वदती सर्वांना, तसे केल्यावरतीच त्यांना सोडून देती महाराज. इच्छा एका भक्ताची अरबस्थानात जाण्याची. महाराज त्या भक्ताला घेऊन गेले अरबस्थानात. महाराज अरबी पोशाखात अरबस्थानात वावरत, अरबी भाषेत बोलत, हिंडत उंटावरून. तेथील लोक महाराजांना मानित, अनेक चमत्कार तेथे करत. भक्त येता जेव्हा परत, सर्व त्यांनी सांगितले. महाराज श्रीशैल्याला जात, जवळच पाण्याची गुंफा असत. 2 दिवस गुंफेतील पाण्यात महाराज बसले निवांत. महाराज म्हणजे प्रचंड शक्ती, महाराज म्हणजे उदंड युक्ती, निसर्गावर ज्यांची अखंड सक्ती. आधार काय या तिघांना?
प्रश्न तुमचा बरोबर, शंका तर योग्य खरोखर. घटना घडल्या आहेत तर प्रत्यक्ष पहिला आधार, दुसरा आधार आहे बहुमोल, प्रत्यक्ष महाराजांचेच बोल. मी जे जे सांगणार त्याप्रमाणेच घडणार. लेखणी माझ्या हातात, मी एखादी गोष्ट लिहून देत ती तशीच घडेल निश्चित, लिहिल्याप्रमाणेच होणार. माझे शब्द सत्य असत, खोटे ठरणार नाहीत. माझ्या पहा लेखणीत ताकद आहे प्रचंड. अशक्य ते शक्य करून मी पहा दाखवीन. महाराजांचे शब्द प्रमाण अन्य दाखले कशाला. व्यवहारात माणूस बोलतो परी त्याप्रमाणे न वागतो. परमार्थ मार्गात जो असतो बोलतना कधी तो. मी कितीतरी असे योग्य म्हणणे व्यवहारात ठरते अयोग्य. परमार्थात तर कधी न योग्य. खुणा आहेत ठरलेल्या. अयोग्य माणसेच परमार्थात भडाया त्या मारतात. अशांचे पितळ उघडे पडत, वेळ नाही लागत. परमार्थात अधिकारी असून अधिकार सांगतो तो ठासून. अधिकार त्यांचा किती महान कसा कोणा कळेल. महाराज औदुंबरला असत. पुण्यात अक्कलकोट स्वामींचा भक्त, फोटोग्राफी त्याचा व्यवसाय असत. दृष्टांत त्याला जाहला. तू येई औदुंबराला, माझा फोटो काढण्याला. फोटोचा दिवसही सांगितला. चकित झाला तो भक्त. तो पुण्याहून गेला मिरजेस. घटना सांगितली लोकास. दोन मोटारी भरून खास लोक निघाले दर्शना. दोन मोटारी निघत, मध्येच त्या बंद पडत. दुरुस्तीचे खूप प्रयत्न करत, होईना तर चालू त्या. कारण त्या फोटोग्राफरला दिवस होता सांगितला, एकटेच फोटो काढण्याला बोलाविले होतेच. फोटोग्राफरने ओळखले, आपण सर्वांना आणले म्हणून नसते विघ्न उद्भवले, एकटेच गेले पाहिजे. लगेच सायकल घेऊन औदुंबराला तो येऊन महाराजांचे घेतले दर्शन. महाराज त्याला म्हणाले, मी बोलावले फक्त तुला, तू घेऊन आला सर्वांना, काढ माझा फोटो भला. फोटो त्यांचा काढला. घेऊन चल मला पुण्याला, महाराज म्हणाले त्याला. फोटोग्राफरने महाराजांना स्टेशनवरती आणले. त्याने तिकीट ते काढून महाराजांचा हात धरून डब्याकडे चालला घेऊन महाराजांना सत्वर. हात वेगळाच भासत म्हणून फोटोग्राफर पाहत, तोच दिसत स्वामी साक्षात अक्कलकोट महाराज.
महाराज असता कलकत्त्यात, ऊन वारा थंडी बसत, रोज त्यांना पाहत असत एक श्रीमंत गृहस्थ. आपण कोण आहात म्हणून यांना विचारावे काय आपण? महाराजांना पाहून श्रीमंताला वाटले. तोच महाराज म्हणाले श्रीमंताला, आज मी तुझ्या घराला येऊ काय जेवायला? अवश्य यावे महाराज. श्रीमंताच्या कलकत्त्यात मोठा कत्तलखाना असत. महाराज जेवण्या घरी येत, स्वागत करून बसविले. भोजनाचे आणण्या ताट, पती पत्नी आत जात. ताट आणून पाहतात अस्ताव्यस्त महाराज. महाराजांचे पाय तुटलेले, डोके धडापासून कापलेले, हात दोन्ही तुटलेले, धडही पडले बाजूला. एकदम त्यांना धक्का बसला, चक्कर आली दोघांना. त्यांना महाराजांनी धीर दिला, शुद्धीवर आणले दोघांना. दोघे डोळे उघडून पाहतात, महाराज समोर उभे दिसत. काहीच कळेना, झाले भयभीत. महाराजांना म्हणाले, असे भयंकर स्वरूप आपले कधी दाखवू नका असले दृश्य भयानक आजच पाहिले. महाराज त्याला म्हणतात, तुझ्या कत्तलखान्यात रोजच असे घडत असत, तेव्हा तुझं भीती न वाटत, आज का भीती वाटते? न जेवताच महाराज गेले. कसे जेवणार जिथे हिंसा चाले? श्रीमंतास झणझणीत अंजन झाले. बंद केला व्यवसाय, कत्तलखाने बंद केले, अन्य व्यवसाय प्रारंभिले. महाराजांचे महत्त्व कळले, भक्त झाला पुढे तो. असेच एकदा नाटकाला महाराज छिन्न विच्छिन्न होत, लोक घाबरून पळून जात. महाराज उठले तसेच. महाराजांकडे येत भक्त काही, साधना केली पण अनुभव नाही. महाराज करीत उपदेश काही, स्पर्श फक्त करीत. महाराज नुसता स्पर्श करीत, कुंडलिनी त्यांची जागृत होत. तासन तास समाधी अवस्थेत रंगून जात भक्त हे. महाराज मध्य प्रदेशात काही दरोडेखोर साध्या वेशात आले महाराजांच्या सान्निध्यात. महाराजांनी ओळखले त्यांना. महाराज म्हणाले पाहून, दरोडा घालून चोरी करून तुमचे होणार नाही कल्याण, याच जन्मा नव्हे तर पुढील जन्मासाठीही पुण्य जोडावे तुम्ही काही. आयुष्यभर सरकारी यंत्रणेलाही भिवून जगण्यापेक्षा हो आपला घाम गाळून अगदी ताठ मान करून स्वाभिमानाने जगा म्हणून महाराजांनी सांगितले. आपणास महाराजांनी ओळखले म्हणून दरोडेखोर ओशाळले. महाराजांचे पाय धरले, धंदा बंद, शपथ घेतली. मुंबईचा एक गरीब भक्त महाराज त्याच्याकडे जात असत. एकदा तो इच्छा व्यक्त करत खूप द्रव्य मिळण्याची.
महाराजांनी खूप समजावले, पैशाच्या मागे लागू नये, तरीही पैशाचा मोह त्याचा न सुटे, आशीर्वाद दिला तसा. त्याची परिस्थिती बदलली पुरी, बनला मुंबईचा मोठा व्यापारी. महाराजांचे त्याच्या घरी जाणे बंद झाले. महाराज बिलीमोरियाला जात. एका कारखान्याच्या आवारात माझ्या पादुका आहेत, महाराजांनी सांगितले. लोकांचा विश्वास बसेना. कारखान्यातील व्यवस्थापकांना दृष्टांत झाला पहाना, पादुका आहेत या स्थळी. तसेच कारखान्याच्या आवारात उकरून सारे पाहत, खरोखरीच दोन पादुका निघत दिपून गेले सर्वही. महाराजांनी पादुकांची स्थापना करून पूजेची व्यवस्था केली नित्याची एका भक्ता योजिले. पुण्यातील भोई डॉक्टर अमरनाथ यात्रेला जात. अमरनाथ यात्रा अवघड असत. गाडा केला डॉक्टरांनी. उंच डोंगर, खोल दरी, प्रवास अवघड असे भारी, सतत काळजी उठे उरी, केव्हा काय होईल. घोड्यावरून प्रवास सुरू होत. अचानक घोड्याचा पाय घसरत. डॉक्टर झाले भयभीत, घोड्यासह घसरले. घोड्यासह घसरत घसरत खोल अशा दरीत डॉक्टर जाऊ लागत, तोच तेथे महाराज. खोल उतरत्या खड्या दरीत चालले भोई घोडा घसरत, तिथे नसतानाही प्रकटत महाराज अचानक. एका हातात डॉक्टरला, दुसऱ्या हाताने घोड्याला घट्ट धरले, त्या दोघांना वरती काढले तत्काळी. रस्त्यावर घोडा उभा केला, घोड्यावर बसविले डॉक्टरला. डॉक्टरचा प्रवास सुरू झाला, गुप्त झाले महाराज. अचानक आपण कसे पडलो, खोल दरीत कसे कोसळलो, पुन्हा वरती कसे आलो कळले नाही डॉक्टरला. महाराजांचे निष्ठावंत भोई एकनिष्ठ भक्त असत, मनोभावे खूप सेवा करत मठामध्ये डॉक्टर. त्यामुळे भोई जेथे जात तिथे महाराजांचे दर्शन होत. संकटकाळी धावून येत महाराज स्वतःच. जसे परम श्रद्धाळू भक्त महाराजांकडे येत, तसे गर्वाने फुगलेले पंडित येत असते नेहमी. कोणी शंका विचारित नसते, प्रश्न कोणी करत, डावपेच धरून कोणी येत, नाना प्रकार लोकांचे. जो मनुष्य असेल तसा तसेच उत्तर देई त्याला ठोसा. जसा भाव लाभ तसा येणाऱ्यास मिळत असे. विद्वत्तेच्या गर्वात महाराजास कोणी प्रश्न करत, महाराज खवळून उत्तर देत, इंग्रजीतूनच लगेच. उत्तरही अगदी अचूक असे, इंग्रजीही अगदी शुद्ध तसे. चकित होऊन जात असे विचारणारा गृहस्थ.
महाराज इंग्रजी कोठे शिकले, कसे शिकले पत्ता न कळे. व्याकरण शुद्ध उत्तरे देऊन इंग्रजीमधून अनेक गर्विष्ठ विद्वानांचे, अनेक विचित्र शंकांचे निरसन करीत खूबीचे महाराज खातरीने. अकलूजचे एक गृहस्थ सोलापूरला महाराजांकडे येत, खानावळीचा डबा आणून देत महाराज जेवावे म्हणून. महाराजांनी जेवावे, आपणा प्रसाद म्हणून काही द्यावे म्हणून घाईघाईने आग्रह करू लागला. वाट पाहून कंटाळला. रात्री तसाच निघून गेला. रात्री 12 वाजण्याला भस्मे महाराजा भरविती. दुसऱ्या दिवशी या गृहस्थांनी विनविले अकलूजला या म्हणून. महाराज त्यांच्या संगे जाऊनी जेवणासाठी थांबले. गृहस्थ जात बाजारात, बायको तांदूळ निवडत. महाराज तिच्या गळ्यात हात घालून बैसले. गृहस्थ येता पाहिले त्यांनी पित्त त्याचे खवळुनी. महाराज आत्ताच जा निघुनी महाराजांना म्हणाला. नेऊन सोड महाराज म्हणत गृहस्थ महाराजा सोलापुरी आणत. अशी किरकोळ परीक्षा घेत अर्धवट अशा भक्ताची. मुद्दाम भोजना गावी नेले. महाराजांनी नाटक केले. भक्ताचे पितळ उघडे पडले. घेती ऐशी परीक्षा. महाराजांचे चरण वंदून मनोभावे केले वंदन. सातव्या अध्यायाचे लेखन संपले या ठिकाणी. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.